आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कंधाणे, तालुका बागलाण येथील विविध कार्यकारी विकास सेवा सहकारी संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या सभापती श्रीमती चित्रा किशोर बिरारी यांच्या अध्यक्षतेखाली शांततेत व खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सुरुवातीला संस्थेच्या दिवंगत सभासदांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संस्थेचे सचिव प्रशांत सोनवणे यांनी मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचे प्रोसिडिंग वाचन केलं. त्याला उपस्थित सभासदांनी सर्वानुमते मंजुरी दिली. यावेळी सन 2023-24 सालाचे हिशोबी पत्रके, तेरीज, ताळेबंद, नफा तोटा, व्यापारी पत्रके वाचून मंजूर करण्यात आली. दिनांक 31 मार्च 2024 रोजी अखेर झालेल्या ऑडिट मेमोचे वाचन करून मंजुरी देण्यात आली. तसेच 2024-25 सालाकरिता सभासदवार प्रतवारी ठरवून कमाल मर्यादा पत्रक तयार करून बँकेकडे शिफारस करण्यासाठी पंच कमिटीस अधिकार देण्यात आले. 31 मार्च 2024 अखेर आकारलेल्या डेड स्टॉक सामानावरील झीजेस मंजुरी. सन 2024-25 सालाकरिता उत्पन्न व खर्चाचे अंदाज बजेट ठरवून त्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे संस्थेच्या कर्मचारी वर्गास एका महिन्याचं सानुग्रह अनुदान देण्याचा ठराव मांडण्यात येऊन त्याला उपस्थित सभासदांनी सर्वानुमते मंजुरी दिली. 2024-25 सालाकरिता संस्थेच्या लेखापरीक्षणासाठी लेखापरीक्षकाची नेमणूक करण्याचा पंच कमिटीस अधिकार देण्यात आला. सभासदांचा सहकारी सभासद प्रशिक्षण कार्यक्रम, शासनाच्या योजना, सहकार विषयक नवीन नियमावली व त्यांच्या अंमलबजावणीबाबत सचिव प्रशांत सोनवणे यांनी आणि उपस्थित सभासदांना सविस्तर माहिती दिली. यावेळी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक संजय बिरारी, बाळासाहेब बिरारी, उपसभापती तुळशीराम गायकवाड, संचालक प्रमोद बिरारी, सुरेश बिरारी, कडू कापडणीस, गोविंद बिरारी, मनोहर बिरारी, सचिन बिरारी, चिंधा गायकवाड, राजेंद्र जाधव, मोतीराम सोनवणे, शशिकांत बिरारी, संचालिका बेबीताई बिरारी, माजी पोलीस पाटील बाळासाहेब बिरारी, माजी सरपंच सुभाष पाटील, गिरीधर बिरारी, दिलीप बिरारी, गंगाधर बिरारी, भाऊसाहेब बिरारी, गंगाधर चव्हाण, बाळू देवरे, लालदास बिरारी, मुस्तका शेख, नितीन काकुळते व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी शशिकांत बिरारी.